जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, 1947ला भारत स्वतंत्र झाला, पण प्रश्न होते अपूर्ण. काश्मीरचा प्रश्न सोडवायचा होता. देशाला एकत्र ठेवण्यासाठी एका महामानवाची दूरदृष्टी अत्यावश्यक होती आणि ते महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण आपणाला माहीत आहे का, काश्मीरच्या संदर्भात बाबासाहेबांनी घेतलेला निर्णय आजच्या भारताचा चेहराच बदलणारा ठरला. काश्मीर करार. काश्मीरमधील काही नेत्यांनी भारतीय नेत्यांसोबत एक अनोखा प्रस्ताव ठेवला. यामध्ये काय ठरलं होतं, तर काश्मीर भारताचा भाग राहील, पण काश्मीरला विशेष अधिकार असतील, भारतीय संसदेला काही मर्यादित हक्क असतील. याचा अर्थ काय, तर काश्मीर भारतात असला तरी भारतासाठी वेगळा असेल. हेच पुढे बनलं अनुच्छेद 370. जेव्हा या प्रस्तावाचा मसुदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर आला, तेव्हा त्यांनी प्रश्न विचारले, का भारत काश्मीरला वाचवेल पण भारतीय नागरिकांवर बंधनं राहतील? का भारतीय सैनिक आपला जीव देणार पण त्यांना काश्मीरमध्ये स्वतंत्रपणे फिरता येणार नाही? असं का? बाबासाहेब ठामपणे म्हणाले, मी असा कोणताही विशेष अधिकार स्वीकारणार नाही जो भारताच्या एकतेला धोका पोहोचवेल. त्यांनी अनुच्छेद 370च्या मसुद्यावर सह्या करण्यास स्पष्ट नकार दिला. बाबासाहेबांनी 75 वर्षापूर्वीच कळलं होतं, विशेष दर्जा म्हणजे फूट पाडण्याचं कारण. एक देश एक संविधान हाच राष्ट्रधर्म. काश्मीरचा भारताशी पूर्ण विलिनीकरण व्हायलाच पाहिजे. तेव्हा काही नेत्यांना बाबासाहेबांचा विरोध आवडला नाही, पण बाबासाहेबांनी राष्ट्रहितासाठी राजकीय दबाव झुगारून दिला. काश्मीर कराराचे परिणाम काय झाले हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. कश्मीर करार आणि अनुच्छेद 370 नंतर काश्मीरमध्ये काय घडलं? वर्षानुवर्ष दहशत, स्थानिक लोकांमध्ये असंतोष, भारतीय नागरिकांसाठी भेदाभेद. आज जिथे संघर्ष आहे तिथे बाबासाहेबांची दूरदृष्टी लागू झाली असती तर ही वेळच आली नसती. 2019मध्ये भारत सरकारने अनुच्छेद 370 हटवलं. आज जम्मू काश्मीर भारताचा अभिन्न भाग आहे. प्रत्येक भारतीयाला तिथे राहण्याचा, जगण्याचा, जाण्याचा, व्यापार करण्याचा हक्क मिळाला आहे. आणि या ऐतिहासिक निर्णयामागे अदृश्य मार्गदर्शक म्हणून उभे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे केवळ संविधान निर्माता नाहीत, ते भारताच्या अखंडतेचे संरक्षक आहेत. त्यांनी जेव्हा न्याय, समानता आणि अखंडतेसाठी आवाज उठवला तेव्हा ते एकटे होते, पण आज त्यांचा विचार अखंड भारतात झळकतोय.
चला तर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालत न्याय, समता, अखंडतेचा भारत घडवूया. जय भीम, जय भारत. तर बाबासाहेबांचा विचार तुमच्याही हृदयाला स्पर्शला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या विचारांची ठिणगी कमेंटमध्ये पेटवा. चला एकत्र प्रेरणा पसरूया. धन्यवाद.